मांडिया. सर्वांना जय भीम. नोव्हेंबर 2025, नोव्हेंबर महिना एकूण भारतीय संस्कृतीच्या आणि मूलनिवासी प्रघाताच्या एकूणच ज्या ऐतिहासिक परिसीमा आहेत, घटना आहेत, त्या सर्वांमध्ये सर्वांशक सार असा पाहावा असा हा महिना आहे. या महिन्यातील पौर्णिमा आहे आणि विशेष बाब, ज्याला आपण राष्ट्र म्हणतो, ती राष्ट्र नावाची बाब ज्याला भारत म्हणतो, ज्याला जम्बूद्वीप म्हणतो, असं हे राष्ट्र प्रथमतःच एखाद्या न्यायिक कायद्याने, दंडसंहितेने जे प्रथमतःच एकूण जागतिक आणि सामरिक अशा एकूणच भूतलाच्या संपूर्ण प्रघातावरती प्रथमच आलेलं राष्ट्र म्हणजे भारत आणि त्याची राज्यघटना जी आपण अंमलबजावणीसाठी दिली आणि तयार झाली, तो दिवस 26 नोव्हेंबर. आणि त्याच राज्यघटनेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं घटना परिषदेसमोरीलचं एक भाषण, जे अत्यंत महत्त्वाचं, मोलाचं आणि घटनेचा मूळ गाभा सांगणारं, ज्या घटनेनं आम्हाला काय दिलं आहे आणि जी घटना आम्हाला मिळाली आहे त्या घटनेतून आम्ही काय घ्यावं अथवा त्या घटनेतून त्या घटनेचा स्वीकार करणाऱ्यांनी ज्या पद्धतीनं तुम्ही त्या घटनेची अंमलबजावणी कराल त्या पद्धतीने ती घटना काम करेल. याचाच अर्थ काय, बाबासाहेबांचं सांगणं होतं की घटना अंमल करणारा म्हणजे सत्तेवरती असणारा ज्या पद्धतीने राज्य करेल, घटनेची अंमलबजावणी करेल, त्या पद्धतीने ही घटना काम करेल, हे राज्य त्या पद्धतीनं काम करेल. त्या 25 नोव्हेंबरच्या भाषणाचा एकूणच रोख असा होता की जे राजगादीवरती येतील त्यांनी स्वातंत्र्य, समता, बंधुता या तत्वांना सोबत घेऊन जर काम केलं तर ही राज्यघटना प्रत्येक व्यक्तीला न्याय देणार आहे, त्याच्याशी समतेनं वागणारी आहे, बंधुतेची जोपासना करणारी आहे. एकूणच काय, आम्ही भारतीय लोक ज्यावेळी आपण असा उल्लेख करतो त्यावेळी त्यामध्ये या सर्व बाबी ज्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या आहेत आणि तुमच्या आमच्या एकूणच प्रथमता आणि अंतिमता भारतीय या तत्वाचा मूळ सार देणारे आहेत. ज्यावेळी बाबासाहेब म्हणतात की मी प्रथमता आणि अंतिमता भारतीय आहे, आणि ते सांगण्याचा त्यांचा अर्थ एवढाच असतो की आम्ही सर्व अंगांनी, सर्व गुणांनी, सर्व कुलांनी, सर्व वंशांनी एक आहोत. याचाच अर्थ असा होतो की या मी निर्माण केलेल्या राज्यघटनेनुसार इथून पुढे, खालून वर, इकडून तिकडे, पाठीमागून पुढे अशा सर्वच ठिकाणी मनुष्य नावाचा फक्त प्राणी असेल, ज्यामध्ये कोणताही भेद, भेदाभेद, अभेद, अमंगल असं काही नसेल. सर्व समान तत्वांनी, समान बोधानी जगणारे फक्त प्राणी मात्र असतील. या सांगण्याचा गाभा हा बौद्ध धर्माचा मूल तत्वाचा मूल विषय होता आणि तोच बाबासाहेबांनी या घटनेमध्ये ओतला होता. घटनेमुळे या आमच्या जगण्याला जीव आला. ज्या घटनेमध्ये बाबासाहेबांनी जीव ओतला त्यामध्ये तथागतांचा प्राण होता. तथागतांचा प्राण काय आहे? बुद्ध, धम्म आणि संघ. तथागतांनी काय सांगितलं की बुद्धाला शरण जावा, धम्माला शरण जावा, संघाला शरण जावा. याचा अर्थ व्यक्तिपूजेचा विरोध. कोणत्याही व्यक्तीची पूजा करू नका, पूजा मांडू नका. तुम्हाला मिळालेली राज्यघटना ही तुम्हाला न्यायाप्रमाणे आहे आणि ती तुमच्या पुढच्या जगण्याचा एक आविष्कार आहे. हे सांगणारा हा विद्यार्थी या मातीमध्ये प्रथमताच ज्यानं शिक्षणाचं द्वार खुलं केलं तो दिवस होता 7 नोव्हेंबर आणि तो माझ्या मातीमध्ये झाला. ती माती महाराष्ट्राची होती, ती माती माझ्या माणदेशाची होती, ती माती सातारभूमी होती आणि त्या शाळेचं नाव होतं प्रतापसिंह हायस्कूल. आणि ते हायस्कूल ज्या राजाचं होतं तो राजा ज्या वंशातून येतो ते छत्रपती शिवाजी महाराज भोसले यांच्या कुळातील होतं. सांगण्याचा उद्देश एवढाच, या मातीनं जे जे दिलं ते सर्व या कुलीन अशा महान पूर्वजांच्या वंशातून आलेलं जे मूल निवासी होते. मी नेहमी सांगतो की आम्हा मूल निवासींनी आमचा भारत घडवला आहे आणि तो भारत पुन्हा पुढं नेणं, त्याचा झोत पुढं पुढं नेत राहणं, येणाऱ्या पिढ्यांसाठी नेणं हे तुमचं माझं दायित्व आहे, उत्तम भाग्यत्व आहे.
हे मी एवढ्यासाठी सांगतो की तथागतांपासून सुरू होणारा, संत बसवेश्वरांपर्यंत येणारा हा तुमचा आमचा विचारांचा गाभा आणि एकूणच महात्म्याचं महात्म्यपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जिवंत ठेवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना झालेल्या सर्व यातना 7 नोव्हेंबरपासून सुरू होतात, कारण की त्यांच्या जगण्याला अर्थ तिथून येतो. 7 नोव्हेंबरचा दिवस हा आम्ही सणासारखा, उत्सवासारखा साजरा केला पाहिजे. शिक्षणाचा महोत्सव, शिक्षणाचा जागर त्या दिवसापासून झाला पाहिजे. तुमच्या आमच्या मातीमध्ये खऱ्या अर्थानं शिक्षणाचा जो मूळ गाभा, ज्याला शिक्षणाची कास आणि एकूणच वसा आणि वारसा पेलण्याची ताकद मिळाली, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडवण्यामध्ये राजर्षी शाहूंचा, दंडसंहितेचा अथवा एकूणच त्यांच्या राजर्षीपणाचा गाभा होता. तसेच बडोदा नरेश सयाजी महाराज गायकवाड यांच्या एकूणच वागण्याचा, तत्वांचा, मूलतत्वाचा भाग होता. आणि तो सर्व जो एकूणच आलेला परिचय होता तो महात्मा फुले यांनी सांगितलेल्या सत्यशोधक समाजाचा होता. कुठून कुठेपर्यंत इतिहास जातो ते पहा आणि त्यातून निर्माण होणारा नवीन उत्कर्ष देखील पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा विद्यार्थी घडण्यासाठी महात्मा फुलेला जन्माला यावं लागलं. महात्मा फुले जन्माला येण्यासाठी बुद्धांना आणि कबीरांना जन्माला यावं लागलं. म्हणजे या मातीमध्ये जम्बूद्वीप व्हायचं असेल आणि हा जम्बूद्वीप एकूणच उत्तर आणि दक्षिण ध्रुवावरती स्थिरमान व्हायचं असेल तर तथागतांशिवाय पर्याय नाही. तथागत हा विचार नाही, तो जगण्याचा मार्ग आहे. तथागतांनी सांगितलेला मार्ग हा एकूणच प्राणीमात्राचा, मानव एकूणच समन्वय आहे आणि त्याची सुरुवात आणि त्याचा एकूणच शिक्षणाचा गाभा 7 नोव्हेंबरला येतो, कारण माझ्या बाबासाहेबांच्या शिक्षणाची सुरुवात तिथून झाली. आणि या झालेल्या शिक्षणाची सुरुवात 1956पर्यंत आघात आणि अथांग अशा महासागरात लोटून एखाद्या तारुण्यानं आपल्या पहुडलेल्या आयुष्याला नवीन दिशा द्यावी आणि त्या दिशेतून येणाऱ्या सामोरे एकूण गर्तेला नवीन आकाश द्यावं आणि त्या आकाशाला भारतीय राज्यघटनेचं नाव यावं आणि या राज्यघटनेवरती उभा राहिलेल्या भारताचं नेतृत्व गांधी, नेहरू, पटेल यासारख्या तरुणांना मिळावं आणि ते मिळण्याकरता आमच्या मूलनिवासी तत्वाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्माण व्हावा, हे आम्ही दिले, हे कधीही विसरू नका. आणि ते जगावरती राज्य करणाऱ्या महासत्ता असणाऱ्या अमेरिकेमध्ये स्वीकारलं गेलं. पाठीमागच्या आठवड्यामध्ये एका महापौरानं एक राज्याची धुरा सांभाळली आणि महापौर म्हणून शपथ घेतली. ती शपथ घेत असताना त्याने नियतीशी करार नावाचा एक करार वाचला. तो करार वाचण्याचं भाग्य ज्या नेहरूला मिळालं, त्या नेहरूंना भारतीय राज्यघटनेची परंपरा मिळाली आणि ती बुद्धापासून मिळाली. आणि त्यातून मिळालेल्या परंपरेने अमेरिकेने देखील स्वीकार केला की या जगावरती शांतीचं राज्य येऊ शकतं, या जगावरती भारतीय राज्यघटनेचा प्रभाव आहे, या भारताच्या एकूणच प्रभावाचा जगावरती प्रभाव आहे. याचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष आहे.
मी ज्यावेळी माझं जीवनाचं एकूणच मूलतत्व पाहत असतो त्यावेळी मला तथागतांचा विचार, कबीरांचे दोहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दिलेली राज्यघटना या सर्व बाबी माझ्या संपूर्ण डोळ्यापुढे एकूणच शरीराच्या प्रत्येक भागामध्ये उतराव्यात इतक्या सुंदर आणि त्यातून मिळणारे एकूण आविष्कार आणि ते आमच्या तुमच्या जगण्यामध्ये बदलाच्या नवीन नांदी आहे, हे तुम्ही आम्ही विसरता कामा नये. आताच त्या ज्या कथेचं तुम्ही चांडालिकाचं आणि प्रकृतीचं वाचन केलं त्यामधून तुम्हाला एक बाब समजली असेल, शरीर महत्त्वाचं नाही, मोह महत्त्वाचा नाही, तुमच्यातील असणारी शीलतत्व, तुमच्यातील असणारा एकूणच जो परिशरीतेचा पारमितीचा विचार करणारा आणि आर्यसत्याला जागणारा जो विचार आहे तो महत्त्वाचा आहे, जो आनंदाने जिंकला होता, जो आनंदाकडे आला होता. त्यातून काय समजतं की आनंदाकडे आकर्षित झालेल्या तरुणीला मोहपाश झाला होता शरीराचा, मनाचा नाही. ज्यामध्ये गुंतलं होतं शरीर त्यामध्ये होतं नाक, डोळे, कान आणि त्याचं शरीराचे इतर भाग. तू त्याच्या नाकावरती मोहू नकोस, ते घाणीचं साम्राज्य आहे. तू त्याच्या डोळ्यावरती मोहू नकोस, त्यामध्ये अश्रू आहेत. तू त्याच्या कानाकडे मोहू नकोस, त्यामध्ये मळ आहे. आहे होतं ना त्याच्यामध्ये आता वाचनामध्ये. आणि तू त्याच्या शरीराच्या कोणत्या भागाकडे मोहशील, त्याच्यामध्ये काही ना काही दुर्गंधी आहे. तू वळायचंच असेल तर तथागतांच्या दिलेल्या धम्माकडे वळ, जो आनंदाने स्वीकारलेला आहे, आनंदाने पारमिता स्वीकारलेले आहे, आनंदाने अष्टांगिक मार्ग स्वीकारलेला आहे, आनंदाने आर्यसत्य स्वीकारलेली आहे. आणि म्हणून आनंद त्या पद्धतीने आपला विहार करतोय आणि एकूणच जगण्याचा मार्ग देतोय. म्हणजे आनंद हा मार्गदाता आहे, आनंद मोक्षदाता नाही. इथपर्यंत प्रकृतीला समजावलं आणि त्यानंतर प्रकृतीनं ओळखलं, ज्या मोहात मी पडले तो मोहच मुळी नाहीच, आणि त्याच्यापासून परावृत्त होणं आणि भिक्खू संगिनी होणं यामध्येच मला माझं एकूण तत्वमूल्य सापडणार आहे. आणि त्यानंतर ती भिक्खुनी झाली, तथागतांच्या विचारांना ती सामोरे गेली आणि तथागतांच्या एकूणच विचारधारेवरती काम करण्यास प्रवृत्त झाली. म्हणजे तथागताने तिचं मनपरिवर्तन केलं, केवळ मतपरिवर्तन केलं नाही. तुम्हाला मी हे एवढं आता जाता जाता एवढं सांगितलं, बुद्ध आणि त्याचा धम्म असेल, रिडल्स इन हिंदुइझम असेल, बुद्ध आणि मार्क्स असेल, या तीन ग्रंथातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एवढी मोठी देणगी दिली आहे. त्याचा जर तुम्ही बारीक अभ्यास केला तर तुमच्या जीवनाच्या प्रत्येक अंगावरती ज्यावरती तुम्हाला वाटेल की माझा एक कॅनव्हास, एक विचारधारेचा भाग चुकतोय, त्यावेळी हा मार्ग तुम्हाला पुन्हा मूळ पदावरती आणेल. भरकटलेल्या व्यक्तीला पुन्हा मूळ पदावरती येण्याकरता हा बुद्ध आणि धम्म आहे.
तुमच्या अंगामध्ये असणाऱ्या गुणांना जर तुम्ही विसरून जात असाल तर ते गुण परत मिळवणं, त्या गुणावरती आधारित जीवनाच्या संकल्पना आधारित संकल्पना तुमच्या जवळ बाळगणं आणि त्यातूनच पुढं जाणं याकरता बुद्ध आणि धम्म आहे. आणि त्यावेळीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मी पूर्ण भारत बुद्धमय करेन. याचा अर्थ बुद्ध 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 असा नव्हता, तर याचा अर्थ असा होता की मी आर्य अष्टांगिक मार्ग भारताच्या प्रत्येक व्यक्तीच्या हृदयाच्या जवळ नेईन. मी नाही सांगणार की तो स्वीकारला पाहिजे, त्यानं ओळखलं पाहिजे की हे माझ्यासाठी आहे, हे माझ्यासाठी आहे, हे माझ्यासाठी आहे. आणि त्यावेळीस या तत्वांनी पुढे आपण जाणार आहोत. माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, तथागतांचा विचार जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या वयाच्या 14व्या वर्षी स्वीकारला आहे. कितव्या वर्षी? म्हणजे 1956 साली जे परिवर्तन झालं त्याची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 14व्या वर्षी झाली आणि त्याच्या अगोदर काही वर्ष त्यांनी शाळेत प्रवेश घेतला. ती तारीख 7 नोव्हेंबर, ते हायस्कूल प्रतापसिंह हायस्कूल. मला सांगण्याचा एकूणच विचार असा आहे की हे जे धागे आहेत विचारधारेचे, बुद्धांपासून, कबीरांपासून महात्मा फुलेंकडे जातात, राजश्री शाहूंकडे जातात आणि बडोदा नरेश सयाजी महाराजांकडे जातात आणि या सर्व धाग्यांना एकत्र जुंपणारा एकच आणि एकच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा प्रतीक आहे. आणि म्हणून मी नेहमी माझ्या स्वतःच्या मनामध्ये एक बिंबवलेलं पान आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि हे आधुनिक पिंपळाचं पान जगावरती इतक्या डोलायमानाने सुंदरतेने प्रकाशित होणार आहे, ज्याच्या प्रकाशामध्ये तुम्ही आम्ही तर प्रकाशित होऊच, तुमच्या आमच्यामध्ये तर प्रकाश येईलच, येणाऱ्या पिढ्यांमध्ये प्रकाश निर्माण करण्यासाठी आणि तो प्रकाश देदीप्यमान करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा भारतीय राज्यघटनेचा प्रकाश जगाच्या प्रत्येक अंधारावरती मात करणार आहे. मी जगाच्या प्रत्येक अंधारावरती म्हणतोय, कारण ज्यावेळी अमेरिकेवरती आज भांडवलशाहीचं प्रचंड साम्राज्य आहे, एक विकृती आणि त्यातून येणारी एक प्रघाती विध्वंसी प्रथा अमेरिकेमध्ये येत आहे, त्यावेळी अमेरिकेचा एक तरुण महापौर जो सांगतोय की आम्ही भारताच्या राज्यघटनेचा विचार घेऊन पुढे जाऊ. हा खूप मोठा जागतिक बदल आहे. 2025 हे वर्ष भारतीय राज्यघटनेला जागतिक स्तरावरती मान्यता देत आहे. याचाच अर्थ हे जग पुन्हा बुद्धमय होण्याच्या दिशेने चाललंय. भारतामधल्या असणाऱ्या परिस्थिती बदलण्यासाठी हे सर्व गरजेचं आहे आणि त्याकरता हा विचार गरजेचा आहे. मग तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, 7 नोव्हेंबर नावाची तारीख, नोव्हेंबर नावाचा महिना आणि माझ्या स्वतःच्या आयुष्यामध्ये नोव्हेंबर हा महिना खूप महत्त्वाचा आहे, कारण की माझा स्वतःचा जन्म या महिन्यात झालेला आहे.
या महिन्याने मला जन्म दिलेला आहे, ज्या महिन्यामध्ये भारतीय राज्यघटना आलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा विद्यार्थी तयार झालेला आहे. त्याच्यामुळे एकूणच भारतीय परंपरेमध्ये मला स्वतःला असणारा अभिमान असेल, आनंद असेल, या सर्व गोष्टीसाठी मला खूप खूप एक नवीन जे काही आयाम आहेत ते जोडण्यासाठी आणि त्यातून पुढे जाण्यासाठी मदत करतात. तुम्हाला देखील तो विचार आणि तोच प्रघात पुढं न्यावयाचा असेल तर त्या विचाराच्या एकूणच ज्या झालरी आहेत त्यावरती प्रविष्ट व्हा. बुद्धाच्या पिंपळाच्या पानावरती असणाऱ्या ज्या त्याच्या शिरा आहेत त्या शिरा आपण झालं पाहिजे. या आधीच्या एका वक्त्याने हे सांगितलं होतं, ते तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. इथं जे जे वक्ते येतात आणि आपले प्रबोधन करतात त्यातून येणारा प्रत्येक जो विचार असतो त्या विचारातील जे काही मूलतत्व आणि गाभे असतात ते तुम्ही लक्षात ठेवले पाहिजेत. जीवनाच्या कोणत्या टप्प्यावरती कोणत्या एकूणच भागावरती तुम्हाला ते उपयोगी पडतील हे काही सांगता येत नसतं, परंतु जे काही तत्त्व सांगितली जातात आयुष्याच्या एका टप्प्यावरती नक्कीच तुम्हाला मदत करतात. आयुष्याच्या टप्प्यावरती जी तत्त्व मदत करतात ती तत्त्व जर तथागतांपासून आली असतील, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेंनी सांगितलेल्या सत्यशोधक समाजाच्या विचारधारेतून आली असतील तर ती मानवी मूल्यांची जोपासना करणारी आहेत, ही कदापि विसरू नका. छत्रपती नावाचा विचार या मातीमध्ये झाला कारण हा महाराष्ट्र 75% बुद्ध लेण्यांनी बनलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याच्या किल्ल्यांची डागडुजी केली, उभारणी केली, तिथे तिथे बुद्ध लेण्या निर्माण झालेल्या होत्या, हे कदापि विसरू नका. संभाजी महाराज नावाचा राजा निर्माण होण्यासाठी तथागतांच्या लेण्यांचा खूप मोठा सार उपयोगी पडलेला आहे आणि त्यामधूनच बुद्धभूषण नावाचा ग्रंथ पुढे आलेला आहे. हे ऐतिहासिक अभ्यासकांनी देखील मान्य केलेलं आहे. यासाठीच मी हे सर्व सांगतोय. तुम्हाला सांगण्याचा मूळ अर्थ एवढाच की भारताचा जो काही जमिनीचा एक न एक कण आहे तो बुद्धांच्या एकूणच प्रचाराने आणि प्रवाहाने भरलेला आहे. या जगाला या बुद्धाच्या विचाराशिवाय पर्याय नाही. या विचाराचा जन्म या भारतभूमीमध्ये झालेला आहे. जो मूल निवासी आहे, मी वारंवार शब्द वापरतो मूल निवासी, जो या बुद्धांनी दिलेला आहे. तथागतांनी आमच्या जगावरती जो प्रकाश दिला त्या प्रकाशाच्या एकूणच प्रकाशाच्या किरणांनी जे नवीन सृष्टीचं, नवीन दिशेचं, नवीन जग आमच्या पुढं दिलंय ते ज्ञानाचं आहे, ते विज्ञानाचं आहे, महत्त्वाचं म्हणजे सत्यशोधनाचं आहे. सत्याच्या तत्वावरती चालणाऱ्या एका मनुष्यत्वाचं आहे, जे सांगतं मी मार्गदाता आहे.
आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय की तथागतांच्या विचारानं पुढं जाणं हे तुमचं आमचं दायित्व आहे. ते एवढ्याकरताच ते सत्य सांगतं, ते बुद्धापर्यंत येतं, महात्मा ज्योतिबा फुलेपर्यंत येतं, सत्यशोधक चळवळीचा वारसा देतं आणि तो वारसा राज्यघटनेमध्ये येतो आणि तो वारसा आज 2025ला जग स्वीकारतंय. हे खूप महत्त्वाचं आहे आणि याकरताच मी तुम्हाला हे सांगितलं. मला तुम्हाला सर्वांना सांगताना हे आनंद होतो की ज्यावेळी आपण तथागतांपुढे असतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारासोबत असतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारासोबत असतो, त्यावेळी आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये एक प्रकारची आनंदाची ज्योत असते की मी या दिशेतून जातोय, ती माझ्या एकूणच साकल्याची आहे आणि हिताची आहे. म्हणूनच बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अधिकल्याण मधिकल्याण अंतिकल्याण, म्हणजे या जगाच्या प्रत्येक भूमीच्या प्रत्येक कणावरती आधी सुरुवातीला आणि शेवटीही कल्याणच हो ही इच्छा बाळगणारा माझा एकूणच परंपरेचा भाग आहे. आपणा सर्वांनी इथं मला आज बोलावलं, बोलण्याची संधी दिली, आपण सर्वांनी ते ऐकून घेतलं आणि एकूणच जिथंपर्यंत माझ्या वाणीचा आवाज जातोय, ज्या ज्या हृदयापर्यंत माझा आवाज पोहोचतोय त्या सर्व हृदयांनी माझा ऐकला असेल, त्या प्रत्येक हृदयाला माझं नमन आहे. त्या प्रत्येक हृदयापुढं माझं साधत्व मी साधू म्हणून सादर करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय बौद्ध, जय शिवराय, जय ज्योतिबा.
साधू, साधू.